तुम्ही दररोज काय करताय? विचार केला तर काहीच नाही. तू बदलणार कधी आहेस? तुला स्वतःवर राग येत नाही का रे? रोज उठतोस, उद्या उठेन, उद्या वाचेन, उद्या सुरू करेन, आणि पुन्हा तू विसरून जातोस, पुन्हा झोपतोस. पण कधीपर्यंत? किती वेळा तू स्वतःशी खोटं बोलणार आहेस? एक दिवस उठून जिमला गेलास आणि मग पंधरा दिवस काहीच केलं नाही. एकदा बायबल उघडलं, भगवद्गीता हातात घेतली, पण पुन्हा कधी उघडलं नाही. एक दिवस ठरवलं की आजपासून मी बदलणार, पण दुसऱ्याच दिवशी पुन्हा जुनं आयुष्य सुरू केलं. तुम्ही असंच करताय ना? हे तुम्ही देखील अनुभवलं असेल. कॉन्सिस्टन्सी म्हणजे काय माहिती आहे? दररोज उठून मनात भाव असो या नसो, काहीतरी करत राहणं. तुमचं मन सांगतंय आज जाऊ नकोस, थकलो आहे, तरीही उठणं. रिझल्ट येत नसतानाही काम करत राहणं. लोकांना वाटतं की कॉन्सिस्टन्सी म्हणजे मोटिवेशन, पण नाही. कॉन्सिस्टन्सी म्हणजे स्वतःवर डिसिप्लिनची पांघरून ओढून घेणं. तुमच्या भावना बदलत राहतील, पण तुम्ही रोज त्या भावनांना हरवायला शिकलात तर तेच खरे कॉन्सिस्टन्सी आहे. प्रत्येक यशस्वी माणसामागे असतो एक कंटाळवाणा असा दिनक्रम. काही लोक चमकतात कारण ते टॅलेंटेड आहेत, पण बरेच जण चमकतात कारण ते दररोज उठून एकाच गोष्टीवर मेहनत करतात, मेहनत घेतात. तुमचं फ्युचर हे तुमच्या एखाद्या कष्टावर नाही, तर हजार वेळा तुम्ही कंटाळा असूनही काम केलं यावर ठरतं. मला नाही वाटत की मी हे करू शकते, हे वाक्य पहिला मारून टाका. तुम्ही देवाने तयार केलेली सर्वात सुंदर गोष्ट आहात, पण जर तुम्ही दररोज उठून स्वतःवर काम केलं नाही तर मग जग मज्जा बघायला तयार आहे. शंका येतील, हे मी करू शकतोय का, यातून मला यश मिळेल का? पण काम थांबवू नका, कारण कॉन्सिस्टन्सी हीच तुमची चावी आहे. ती दररोज दरवाजा उघडते आणि कधी ना कधी तुम्हाला यशाच्या घरात नेऊन पोहोचवते. एक साधा नियम लक्षात ठेवा, दररोज एक टक्का सुधरत गेलात तर एका वर्षात तुम्ही सदोतीस पट चांगले व्हाल. पण दररोज थोडा थोडा आळशीपणा केला तर तेच आयुष्य तुमच्या हातातून निसटून जाईल. सतत पडणं पण उठून चालत राहणं हाच कॉन्सिस्टन्सीचा खरा अर्थ आहे. कोणतंही यश एका रात्रीत मिळत नाही, पण एका रात्रीत तुम्ही कॉन्सिस्टन्सी सोडून दिली तर आयुष्य हरवून जातं. म्हणून उठा, दररोज उठा. कंटाळा आला तरी उठा, मन नाही लागत तरी उठा, लोक हसतात तरी उठा. कारण हे चालणं एक दिवस तुम्हाला जिथे पोहोचवेल तिथे पोहोचायला लाखो लोक स्वप्न बघत बसलेत. दररोज काम करताय, कुणी पाहत नाही, कुणी टाळ्या वाजवत नाही, पण एक दिवस जग वाकून विचारणार, तू नेमकं काय केलं होतंस म्हणून. आणि इथे उत्तर देऊ नका, फक्त हसा आणि चालत राहा, कारण तुमची कॉन्सिस्टन्सी उत्तर देऊन जाईल. भविष्य आज लिहायचं असेल तर आज उठ आणि काम कर. उठ, मनावर कंट्रोल ठेव. एकच वाक्य आठवणीत ठेव, टॅलेंट हरवतो, पण जो दररोज उठतो तो जिंकतो. तुला मोठं व्हायचं आहे ना? मग आजपासून कुठलंही नाव न लागलेली मेहनत सुरू कर, कारण तीच मेहनत उद्या तुला बनवणार आहे, तुला घडवणार आहे. कॉन्सिस्टन्सी ठेव, दररोज प्रयत्न करत राहा. एक दिवस तर तू यशाच्या शिखरापर्यंत नक्की पोहोचशील. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया असाच एका इंटरेस्टिंग टॉपिकसोबत. Thanks for watching.